चला, स्वागत आहे मित्रांनो. आज आपण शिमला करार या संक्षिप्त व परीक्षाभिमुख माहितीचा आढावा घेणार आहोत. तर शिमला करार काय आहे? तर सध्याची परिस्थिती भारत पाकिस्तान याच्यामध्ये प्रचंड तणावाची निर्माण झालेली आहे. पाकिस्तानने जे जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकावर केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून भारत सरकारने राजदूत बंद करणे, त्याच्यानंतर सिंधू वाटप करार रद्द करणे, त्याच्यानंतर तिथले दूतावास बंद करणे, त्याच्यानंतर पाकिस्तानमधल्या लोकांना 48 तासाच्या आत तुमचं तुम्ही देश सोडून निघून जाणे, त्याच्यानंतर त्यांची जी एम्बेसी आहे, त्यांचं जे राजदूत कार्यालय आहे, तिथले बॅरिकेड्स हटवणे आणि त्याच्यानंतर आणखीन पुढे भारत सरकार काय प्लॅन करत आणि कोणती सर्जिकल स्ट्राईक करत काहीही सांगता येत नाही. त्याच्यामुळे हे काही जुने करार झाले होते, आज हे परत फोकसमध्ये आले. कारण पाकिस्तानने करार, आंतरराष्ट्रीय तत्व, व्हिएन्ना करार कोणत्या गोष्टीचं पालन न करता दहशतवाद्याला पोसलेला आहे आणि या दहशतवाद्याचा बळी भारतातील सामान्य व्यक्ती या गोष्टीला बळी पडलेला आहे. तर हे जे आपल्याला शिमला करार आहे, या शिमला कराराचा अभ्यास परीक्षाभिमुख पद्धतीने घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण याची माहिती घेऊ आणि नंतर याची MCQ. Okay, चला स्टार्ट करू. Let's start. Shimla करार भारत आणि पाकिस्तान यांच्यात 2 जुलै 1972 रोजी शिमला, हिमाचल प्रदेश येथे झाला. या कराराचा संबंध 1969च्या 71च्या भारत पाक युद्धानंतरच्या परिस्थितीशी आहे. या युद्धात बांगलादेशची निर्मिती झाली आणि पाकिस्तानचा पराभव झाला. याच्यामध्ये प्रमुख नेते होते मित्रांनो प्रियदर्शनी आयर्न लेडी इंदिरा गांधी भारताची पंतप्रधान होत्या. त्याच्यानंतर दुसरे पाकिस्तानचे राष्ट्रपती होते जुल्फिकार अली भुट्टो. कोण होते? जुल्फिकार अली भुट्टो. पुढे शिमला कराराची वैशिष्ट्य अशी होती की विवादांचे शांततेत निराकरण करा, सर्वपक्षीय द्विपक्षीय चर्चेच्या माध्यमातून हे प्रश्न सोडवले जातील, युद्ध किंवा शस्त्राचा वापर टाळण्याचे वचन असेल. त्याच्यानंतर मध्यस्थी नाकारली. कोणतेही त्रयस्थ पक्ष म्हणजे जसे की संयुक्त राष्ट्र किंवा अमेरिका किंवा रशिया असे कोणतेही मध्यस्थ करणार नाही. ठीक आहे, हे आपलं आपणच बघून घेऊ. जवळपास 13,000 चौरस किलोमीटर क्षेत्र भारतानं पाकिस्तानला परत केलं बघा. ठीक आहे, त्याच्यानंतर भारताने युद्धात मिळवलेला प्रदेश पाकिस्तानला परत केला. युद्ध कैद्यांची सुटका केली. 93,000 पाकिस्तानी युद्ध कैद्यांना भारताने मुक्त केलं आणि नवीन रेषा आखण्यात आली, ज्याला LOC म्हणतात. जुनी 1949 मधील युद्धविराम रेषा आता नियंत्रण रेषा, लाईन ऑफ कंट्रोल म्हणून ओळखली जाते.
पहा पुढे, शिमला करार संभाव्य परिणाम. शिमला कराराचा संभाव्य परिणाम जर बघायचा जर गेला तर शिमला करार जे आहे, हा करार रद्द झाल्यास भारताला आक्रमक धोरण राबवण्यास वैधता मिळेल. नियंत्रण रेषेवरील संघर्ष वाढू शकतो, जसं की इस्रायल आणि हमासमध्ये होत आहे तसं. भारतात शांतता मूल्य प्रतिमा धोक्यात येईल. भारत पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र घोषित करण्यासाठी अधिक आक्रमक पवित्रा घेऊ शकतो. पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय मदत व कर्ज सुविधा कमी होऊ शकते, अशी झालेलीच आहे. पाकिस्तानमध्ये राजकीय अस्थिरता आणि अतिरेकी क्रियाशीलता वाढण्याची शक्यता आहे. व्यापार, गुंतवणूक आणि रोजगार या धोरणावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो, तर त्यांच्या होऊ शकतो, आपल्या काही होणार नाही. कारण काल सौदी अरेबियाने पाकिस्तानच्या 1300 भिकाऱ्यांना, भीक मागणाऱ्यांना देशाच्या बाहेर हाकलून दिलेले. पुढे अमेरिका, युरोप, आखाती देश पाकिस्तानपासून दूर राहू शकतात, जे की युरोपियन युनियन. ते याच्यातला उपसंहार काय? शिमला करार भारत पाक संबंधांमध्ये शांततेचा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. यामध्ये दोन्ही देशांनी लष्करी मार्गाऐवजी राजनैतिक मार्ग प्रश्न सोडवण्याचे वचन दिले. खालील शिमला करार या विषयावर आधारित काही परीक्षाभिमुख पद्धतीचे आपण MCQ पाहणार आहोत, ते आपण लगेच घेऊ. ठीक आहे, ओके. हा, भारत पाक युद्ध कधी झालं? ते भारत पाक युद्ध झालं मित्रांनो कधी? 1971ला भारत पाक युद्ध. शिमला कराराच्या वेळी भारताचे पंतप्रधान कोण होते? शिमला कराराच्या वेळी भारताचे पंतप्रधान कोण होते? तर शिमला कराराच्या वेळी भारताचे पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी होत्या. कोण होत्या? इंदिरा गांधी. पुढे शिमला करारावर पाकिस्तानकडून कोणाची स्वाक्षरी झाली? तर कोणाची स्वाक्षरी झाली? तर हे पाहून घ्या. तर ही स्वाक्षरी झाली मित्रांनो, प्रश्न डबल जरी आला असेल तरी शिमला कराराकडून दोन्ही देशांनी कोणती रेषा स्वीकारली? तर ती नियंत्रण रेषा स्वीकारली. ओके. शिमला कराराचा मुख्य उद्देश काय होता? तर शिमला कराराचा मुख्य उद्देश होता की भारत पाकिस्तानाचा संबंध सुधारणे. ओके. पुढे शिमला करारात पाकिस्तानचे कोणते नुकसान भरून काढले गेले? तर ती युद्ध कैद्यांची मुक्तता करण्यात आली. त्यांना 1000 युद्ध कैदी इंदिरा गांधींनी सोडले आणि आपले तसे तिकडे अडकून बसले असं म्हणतात बाबा. पुढे शिमला करारात तिसऱ्या पक्षाच्या मध्यस्थीला कोणता पर्याय दिला गेला? द्विपक्षीय चर्चा दिला गेला. ओके. पुढे शिमला करारातील महत्वाचा मुद्दा कोणता? शांततेने विवाद सोडवणे हा मुद्दा होता. ओके. पुढे शिमला करार भारताने कोणती मोठी माफकता दाखवली? क्षेत्र आणि युद्धकैदी परत केले. आता भारत लाहोर पर्यंत घुसला होता असं सुद्धा म्हटले जाते. 1971चे युद्ध कशामुळे झाले? बांगलादेश स्वातंत्र्य संग्रामामुळे झाले. ओके. शिमला करारात संयुक्त राष्ट्राच्या कोणत्या भूमिकेला नकार देण्यात आला? आम्हाला कोणाची मध्यस्थी नको असा नकार देण्यात आला. पुढे शिमला कराराचे उल्लंघन केल्यास कोणता परिणाम होऊ शकतो? तर दोन्ही देशामध्ये संघर्ष वाढू शकतो. आता वाढणार आहे. भारत शिमला करार तोडायच्या पाठीमागे. ठीक आहे. शिमला करार कोणत्या प्रकारचा करार होता? राजनैतिक आणि शांततेचा करार होता. पुढे शिमला करारात LOC कोणत्या आधीच्या रेषेवर आधारित होती? तर ती होती मित्रांनो LOC 1949च्या युद्धविराम रेषेवर. शिमला करारानंतर भारताची प्रतिमा कशी होती? शांतमूल्य राष्ट्र होती. करारानंतर पाकिस्तानला कोणती मदत मिळू शकली? आंतरराष्ट्रीय संस्था. शिमला कराराचा एक महत्त्वपूर्ण निकष कोणता होता? भारताने LOC मान्य केली होती, वाघा बॉर्डर. भारताने करारात कोणती भूमिका बजावली? संयम आणि मुत्सद्दी भूमिका बजावली. संयमी आणि मुत्सद्दी भूमिका भारताने बजावली. शिमला करार रद्द झाल्यास भारत काय करू शकतो? भारत LOC ओलांडू शकतो. कराराच्या प्रभावाने दोन्ही देशात काय वाढले? चर्चा आणि प्रयत्न वाढले. जसं की समझोता एक्सप्रेस सुरू झाली, भारत पाकिस्तानमध्ये समझोता वाढला. पाकिस्तानने युद्ध हरल्यानंतर कोणते लाभ मिळवले? ते परत प्रश्न आला. युद्ध केले आणि क्षेत्र परत भेटले. 27वा प्रश्न आहे. शिमला कराराला दुसरे नाव काय आहे? शांतता करार नाव आहे. ओके. 28वा, तर पर्याय क्रमांक 2. शिमला करारात कोणत्या देशाने मध्यस्थी केली नाही? कोणीच मध्यस्थी केली नाही. त्रयस्थाची भूमिका ठेवली नव्हती. आणि प्रश्न 30वा, भारताची भूमिका करारानंतर कोणत्या स्तरावर पोहोचली? कोणत्या स्तरावर पोहोचली मित्रांनो? आंतरराष्ट्रीय शांततेचे प्रतीक म्हणून पोहोचली. पुढे भारताची भूमिका करारात सहभागी असलेले दोन देश कोणते? भारत आणि पाकिस्तान दोघच होते, बाकी कोणी नव्हतं. पुढे शिमला कराराचे स्थान कोणते होते? शिमलाच होतं. पुढे शिमला करारात किती पाकिस्तानी कैदी सोडले? 93,000 कैदी सोडले. सोडायला नाही पाहिजे होते. भारताने किती क्षेत्रफळ पाकिस्तानला दिले? 13,000 चौरस किलोमीटरचं क्षेत्रफळ पाकिस्तानला दिलं. अजूनही POK आपलं त्यांच्याकडेच पडून देत नाही. पुढे शिमला करारावर पाकिस्तानकडे करून स्वाक्षरी कोणी केली? जुल्फिकार अली भुट्टो यांनी केली. ओके. आणि 36वा प्रश्न आहे, शिमला करारावर करार कधी झाला? 2 जुलै 1972 ला झाला. ओके. तर अशा पद्धतीचे हे आपलं शिक्षण होतं. ही आपली प्रश्नपत्रिका क्रमांक 2 होती. आता प्रश्नपत्रिका क्रमांक उद्या 3 होईल. धन्यवाद.